kankavliतील महसूल विभागाच्या वरिष्ठानेच केली मायनिंग व्यावसायिकाकडून हप्ता वसुली, सुशांत नाईक यांचा आरोप. महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानेच मायनिंग व्यावसायिकांकडून हप्ता वसुली केल्याचा गंभीर आरोप करत उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली.
आज जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिलेली आहे. पाटील साहेबांची या ठिकाणी आम्ही भेट घेतलेली आहे आणि आम्ही असा विषय एक सांगितलेला आहे त्यांना की आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. kankavli तालुक्यातील एक वरिष्ठ महसूल अधिकारी यांची आणि सिलिका व्यावसायिक kankavli यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांचं ज्या काही बैठकीमध्ये त्यांनी जी म्हणणं मांडलं त्यांच्यासमोर, त्याच्यामध्ये असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे, आमचं ऐकवण्यात आलेलं आहे की हप्ता वसुलीचं म्हणजे रॅकेट एक तयार होतं आहे की काय या sindhudurg जिल्ह्यामध्ये, अशी आमची एक खुणखुण आहे. आणि त्यामुळे आम्ही तेच निवेदन घेऊन, तीच तक्रार घेऊन या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहे. पाटील साहेबांच्या आम्ही कानावर घातलेलं आहे की अशा प्रकारची एक बैठक वरिष्ठ महसूल अधिकाऱ्याची kankavli येते आणि kankavliच्या अवैध जे वाळू व्यावसायिक आहेत, त्या माफिया आहेत, त्यांच्यामार्फत एक एक बैठक करण्यात आली आणि त्यामागे एक हप्ता वसुलीचं रॅकेट एक तयार करण्यात आलं. आणि ही रक्कम अशा पण अनुषंगाने गोळा केली की पालकमंत्र्यांच्या आम्हाला सूचना आहेत, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचना आहेत, अशा अनुषंगाने गोळा करण्यात आली. आणि ती रक्कम कशासाठी गोळा करण्यात आली, कुठे गोळा करण्यात आली, याची सखोल चौकशी पाल जिल्हाधिकारी म्हणून पाटील साहेबांनी करावी असे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणजे जी सिलिका वाळू व्यावसायिक आहेत ते कासार्ड्यामध्ये स्थित आहेत आणि त्या ठिकाणी ते वाळू व्यवसायाचा धंदा करतात. खरं म्हणजे दोनच कंपन्यांना असे अधिकार आहेत की तिथे सिलिका काढली जाते, पण अतिरिक्त जागेमध्ये सुद्धा सिलिका काढून अवैधरित्या वाळू व्यवसाय केला जातो आणि त्याला हा राजाश्रय आहे का, हा अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे का त्यांच्यावरती, आणि त्या अवैध धंद्याला हा राजाश्रय दिला आहे का या जिल्ह्यामध्ये, हे खरं म्हणजे हे वेगळं एक नाटक त्या ठिकाणी सुरू झालं आहे का या जिल्ह्यामध्ये या अधिकाऱ्यांमार्फत, ही खुणखुण आम्हाला आहे. त्यामुळे ह्याची चौकशी व्हावी, ह्याच्यावरती सखोल चौकशी होऊन ह्या अधिकाऱ्यांवरती असेल, या वाळू व्यावसायिकांवरती असेल, जर ह्यांनी अवैधरित्या वाळू काढलेली असेल त्यांना दंड मारून त्या ठिकाणी त्यांची वसुली करण्यात यावी असं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे हे जर झालं नाही तर आम्ही परत एकदा जाब विचारल्याशिवाय या अधिकाऱ्यांना राहणार.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.